जय वाल्मिकी, जय शिवराय. आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगराध्यक्षाचा फॉर्म माझी मंडळी सौ भारती राजू शिंदे यांनी भरला असून आमचे नेते हृदय बाळासाहेब आंबेडकर व युवा नेते सुजात दाबा सुजातदादा आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरला असून माझी पंढरपूर जनतेला एक विनंती आहे. आज पाहतो आपण पंढरपूरची काय अवस्था केली आहे प्रस्थापित लोकांनी. माझी एक जनतेला विनंती आहे, एक संधी मला द्या, भारती भारती राजू शिंदे यांना द्या. त्या संधीचं सोनं नाही करून दाख.
मी सौ भारती राजू शिंदे, वंचित बहुजनच्या आघाडी
हां वतीने
वतीने मी उमेदवार अर्ज भरत आहे, नगराध्यक्ष फॉर्म भरत आहे.
नगराचे फॉर्म भरला आहे.
पंढरपूरच्या विकासासाठी मला एक संधी द्यावी, त्याचं मी सोनं करीन, स संधीचं सोनं करीन.
हां हां संधी संधी सोने करणं.